चाल ना ग कमळे.
हो चालते की.
पण मी काय म्हणतो कमळे, हे बघ आपल्याला त्या पहिल्या ठेकेदारांना काढून दिलं.
हा.
हा, त्याच्या निदर्शनात आलं आपल्या दोघांचं लपड आहे.
हम्म.
त्याला काही सण व्हाय ना पावा ना त्याला आपलं.
होय. हम्म.
हा
तो मेला जळतच होता बघा.
हा जळतच होता तो तो लाईन मारायचा हा ना आधी.
हा. मारत होता, मी त्याला थोडी ना भाव देत होते.
नव्हती ना. हा हा बरोबर आहे.
हे
तुला एक दिवस पाच दिवस त्याला
काय बी काय बोलते, पोरगी आहे माझी.
मी चोरून पाहिलं होतं, चोरून पाहिलं होतं मी.
हम्म. काय बोलू नका, पोरगी आहे माझी बरोबर. कुठं काय बोलत होत मला करणार, चला पुढं.
बरं मी काय ऐक ना.
हा.
बरं आता आपल्याला पण झाले प्रेम, त्यानं आपल्याला दिले काढून बरोबर.
हम्म.
मग आता काय करू आपण, त्याच्या साईड जायचंच नाही आता.
हा. मग
आता आपण दुसरे काम शोधू.
दुसरं सोडायचं म्हणते.
हा.
बरं अं, चालतंय ना?
हा चालेल ना.
तू करशील ना काम?
ठीक आहे चालतंय.
करेन थोडंफार.
तेवढेच आपल्याला चार रुपये येतील, बरोबर आहे ना काय?
होय होय बरोबर बोललात.
नाही आहे का?
आता काम शोधायचं कुठे आपण?
आता ना जाऊ ना बघू ना. अगं मी काय म्हणतो ना, इकडं बिल्डिंगचं काम चालू आहे.
हा हा हा.
हा मग
आणि दोन तीन माणसं पण दिसतात तिथं, आपल्याला काम मिळणार बघा शंभर टक्के.
मिळेल ना? बरं बघ मी असल्यावर तुला काय करायचं काम पहा तुम्ही गोड बोलू गोड बोलू नाही म्हणजे बा तिकडे सुद्धा ये- येडपणा नाही करायचं बरं का.
तुम्ही आहेतच ना. नाही नाही.
आपण इकडे जर ठेकेदारानं जर विचारलं ना तर तुम्ही नवरा बायको आहे का, तो आपण हा म्हणायचं बरं का.
हम्म.
हा हा जर नवरा बायको जर असलं ना तर म्हणजे मग ठेकेदार आहे ना तो हा का पाहणार नाही.
चालतंय चालतंय. हा. होय का?
हा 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 आणि त्यांना कळून द्यायचं नाही तू आपलं लपडे म्हणून.
बरं बरं ठीक आहे.
हा बरोबर ना?
चांगले आहात, युक्ती चांगली आहे ही.
हा.
चला चला आता.
बरं का ग, समजून नाही द्यायचं बरं का.
हा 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 तुम्हाला पप्पा पप्पाच म्हणून.
हा हा तर पप्पा पप्पा म्हणायचं मला.
हा पोरगी माझी लय हुशार आहे बघा, लगेच तिला कळतं बघा.
हा ये हा ना लय हुशार आहे का. <laughs> चल आता
चला, काम इथं लय मोठे आहे बघा, मला असं वाटू लागलंय.
चार दोन वर्ष चालेल आता ही काम.
हा इमारत आहे वाटतं नाही?
लय मोठी इमारत आहे अगं.
हा इथे आपल्याला काम मिळतंय बघा चांगलं, आणि राहायची पण सोय आपली होते बघा नाही?
हा हा हा
चल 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 चांगलंय. आणि मला असं वाटतं इमारत मोठी आहे तर जास्त काम बी नसणार बरं का इथं.
हा का?
हा बाई हो
बरं जसं साहेब आहे ऐक ना, जे ठेकेदारानं काम सांगितलं ना ते करायचं बरं का. हा नाही म्हणायचं नाही
भला मोठा गेट काय.
कामाला कामाला.
हा असं बोला की, अर्धवट बोलत जाऊ नका.
हा आपण बिगारी आपण बिगारी आहे ना गे.
बाई या बापान तर दिले मला घराला पैसे, पण आधीच घराला कलर पण मारून बसल्या नाही, भिताडा पण बांधायच्या राहिल्या. आणि तिकडं मला आहे ना झोपडीत स्वयंपाक करावा लागतो बाई सपरात. आणि ह्यो नवरा जातो बिगारी कामाला आणि पैसे दाखवीत नाही घरात. आणि कोणच्या बायाच्या नादी लागला आणि कोणच्या नाही, मला तर असं टेन्शन आलं बाई. कुठं जाऊन बसतो कुठं नाही. हा का लोकांचे घरं भरितो बायांचे. हा बाई किती संताप झाला माझ्या जीवाला. आठ दिवस झाला त्याचा पत्त्या नाही, कुठं उलाटला काय माहिती बाई तो पण. कवर टेन्शन घेऊ बाई मी पण.
कमून येईना काय माहिती कुठं गेला. आठ दिवसापासून दिसना, नजर पडा ना माझ्या. लोकांचेच घर भरतो मुर्दा मिळाला, तुझी लय झाली, सत्यानाश होईन त्याचा. एखाद्या गावात तर जाऊन बघा ते कुठं दिसतो काय, जर दिसला तर चांगला होईल मला. टेन्शन देऊन ठेवलं ते मिळालं नाही.
चला चला.
बरं मी काय तो कमळे, आता आहे ना इकडं मस्त बाकी जाऊ विचारू मस्त बाकी काम.
हा हम्म हम्म हो हो हो.
हा
बिल्डिंग लयच भारी आहे बघा आणि उंच पण आहे लय.
हा हा ना.
म्हणजे बरेच दिवस आपण इथं काम करू शकतो बघा, पाच सात आठ महिने तरी.
बरं आपण काय त्या ठेकेदाराने जर आपल्याला वर लावलं झोपायला, मग आपण वरच झोपू.
हा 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 चालते की वर झोपूया,
म्हणजे कोणाला डिस्टर्ब नको आणि कोणाला त्रासही नको आपला, आहे ना?
कोणी बघणार पण नाही आपल्याला. हा
वरूनच प- पाहत जाऊ आपण खाली कोण काय करतंय ते.
काय? हा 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 ते बरोबर आहे.
<laughs> चल. हं. तुला चढवलं ना वर?
हो चढवते की.
हा
हा हा हा लिफ्ट असेल की बनवलेली,
हा, अजून काम चालू आहे, लिफ्ट कसं काय राहील? कसं काय लगेच लिफ्ट यायचं का काही डोक्यावर पडेल काय का तू?
जिना तर आहे.
सराट्याने चढावं लागेल वर. चल.
हम्म चालते, तुम्ही आहे ना मग मी चढते बरोबर बघा.
हा हा नाही मी बरोबर चढेल, चल.
हा हा चालते की.
मग मा मागं तुम्ही चढा.
हा चढतो आम्ही.
हं. या माणूस कोण बसेल त्याला विचारून पाहू.
मुकदम आहे काय?
अरे मला का लिहिला बिल्डिंग वाला.
हो का?
राम राम.
राम राम.
नमस्कार.
नमस्कार.
अं, आपण बिल्डिंगचे मालक आहे का?
नाही नाही, ठेकेदार आहे, काम अं, करून घेतो आपण.
हा ठेकेदार आहे का?
हा.
उतरा उतरा उतरा.
I, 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 I. बरं झालं बाबा, पक्का जाम झालो हो.
हा
जाम झाले.
लय ला लय लांबून आ- लय लांबून आलो.
बसा बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा बसा इथं.
काय नेमकं पिशी बिशी संग?
अं? हा आम्ही आवरून चालू आहे.
हा.
हं. बायको आहे आणि पोरगी,
हा. हा.
होय.
तर आम्हाला काम द्या ना.
काम याच्या आधी केलेलं आहे का कुठं?
हो दुसरे काय होतं ना ठेकेदाराकच कामाला.
हम्म
म्हणजे हे विटा माल वाहायची माहिती आहे का तुम्हाला?
हो हो मग
आम्हाला सगळं येतंय.
काय तुम्हाला हाजरीची काय अपेक्षा आहे?
अ, तुम्ही जे जे द्याल ते घेऊ.
हम्म
म्हणजे खाऊन पिऊन आमच्याकडं का डबे तुम्ही करून खाणार?
नाही खाऊन पिऊन, खाऊन पिऊन.
खाऊ का ग कसं खाऊ पिऊनच द्या आम्हाला, प्यायला द्या आणि खायला द्या.
नाही खाऊन पिऊनच राहू दे की. हा अहो घराचं बोला की.
हा आणि राहायला द्या.
हम्म हा
राहायला शेड ठोकलेले आहेत आम्ही साईडला.
हा का?
हा, पण शेड राहायला
चालेल.
हा.
आणि खाऊन पिऊन आमच्याकडे म्हणलं हाजरी कमी भेटते.
किती
तीनशे रुपये
एका माणसाला?
एका माणसाला तीनशे,
अन बायाला किती?
बायाला अडीचशे.
अडीचशे
हो थोडं असं करा ना, थोडं थोडं वाढून द्या ना.
हा, तुमचं काम पटल्यानंतर मग हाजरी ठरवू ना आपण.
बघा ठीक आहे सर, आम्ही ना एकदा जर बिलागलो ना करायला तर मागच सरती नाही.
हा. हा.
सोडतच नाही बघ बघा.
हा काय बरं विचार बाबा बायकोला, एकदा
हा एकदम चोख काम करतो आम्ही, है ना?
बर बर.
जर बिलागलो.
ही मुलगी आहे का तुमची?
हा ये मुलगी हो.
मुलगी आहे.
काही शाळेवेळेत
अ, शाळा सोडून दिली आता.
हम्म
सोडून दिली का?
हा
म्हणजे राहायला तुम्हाला सोय आहे इथं,
हेच हेच काम करते ती.
आहे ना.
दाखवू का?
हा
चला
ए चल कमळे, निकिता चला, राहू दे इथंच राहू दे.
या या. हा हे बोचकर राहू दे इथंच.
चला मा मागं.
हा चला.
हा अगं कमळे मा धर ना तू.
ये बाळा ये. हा हा धरते तुमचं, या. तुमचं सारखं धरावं लागतं मला हात.
अगं माझा हात नाही धरावा, मग तुला सांगितलं तर मग काय होईल, मी खाली चक्कर येऊन पडलं मग काय करायचं?
हम्म. हम्म काय नाही करणार, उचलून टाकणार तुम्हाला बेडवर.
हा चल ते पाहून घेऊ चल.
हो. हा चला. हे शेडे वाटत राहायचं.
हे बघा हे शेड आहे.
ये का ठेकेदार?
हा
हा.
ये बाबा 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 बाबा.
मला तर पण एक डाऊट येतोय तुमचा.
हा
काय?
तुम्ही कामाला आले का आता? तर काय चाललं होतं हात धरून हे?
नाही नाही काय होतं माहिती आहे का ठेकेदार, लांबून पाय पाय आलो.
हा तुम्हाला धरायला एक माणूस लागतोय, तुम्ही काम कसे करायचे चौथ्या मजलं?
तुम्ही तिला तिला नाही धरावं लागणार, तिला धरावंच लागत नाही.
नाही ना?
हा.
कारण मी काम माणसाला ला सांगून दिले का मी मागं उभा राहत नाही, ते मनाने करावं लागत आहे.
तिला एकदा बी लागल्या होय ना मी सकाळी.
मी संध्याकाळी चेक करतो तेव्हा पैसे आहेत.
हा कसे बोलले तुम्ही, एकदा सकाळी मला लावून द्या
हम्म.
बर.
आणि संध्याकाळी आले का चेक करा.
आणि दुसरं एक कारण आहे, मुलीचं वय किती आहे?
कोणाचं मुलीचं वय अठरा आहे ना?
अठरा आहे ना? कारण ते कसं आहे, पूर्ण झालंय का अठरा?
अन पूर्ण केलं, पूर्ण झालं.
पूर्ण आहे, वीस आहे आता, वीस चालू आहे.
कमी कमी वय असलं तर आपल्याला कामाला लावता येत नाही.
म्हणजे तुमच्या काही नियम आहे का?
हा
म्हणजे तुमच्याकडे लावायचं म्हणजे नियम आहे बुवा.
नियम म्हणजे सरकारी नियम आहे तो.
हा म्हणजे वर गेलं तर खाली नको यायला ना.
होय होय.
नाही, अज्ञान लावता येत नाही, सज्ञान पाहिजे कामाला अठरा वर्षाच्या पुढं.
पण ती वाळू चालेल ना वाळू
वाळू चाळायची किंवा नुसते भाकरी करायच्या म्हणलं तरी अठरा वर्षाच्या पुढं. कामगार म्हणलं का
पण साहेब वीस वर्षाची आहे ती.
पण पप्पा मी वीस वर्षाची आहे ना.
झाली का तू विचारते ते?
हा.
हा हा.
ए अगं तू का सांगायचं अवदाशी?
हम्म.
हा
तुम्हाला अजून मुलीचं वय किती ते माहित नाही का?
अहो काय झालं, ती रात्री बाळा ती झाली
हा
हा हा ती राहिले टिपायची.
आणि ती तारीख टिपटायची जरा तुला राहिली. हिच्या आहे जरा, तिच्या जरा ते.
हा आईकडं, हा आईकडं असतंय.
हम्म हम्म.
हा
बरं मग हा रूम पटला का?
हाय ती वीस वर्षाची आहे.
पण याच्यात लय गाबाळ आहे हो, कसं लोळावा?
मग ते साफ करायचं,
नाही नाही कसं लोळावा आम्ही सांगा बरं.
हा.
तुम्ही साफ करायचं.
हा
आणि किती दिवसाला लागणार आता हे?
आता झोपायला किती लागत? चार फूट जागा, एवढ्यात काय करायचं? सामान तर राहणारच थोडंफार, काम चालू म्हणलं.
हम्म.
पण आम्ही तिघ आहे ना हो.
हा
बरं चल एक साईडला करून घेऊ.
हा.
आम्ही करायचं का?
देऊ ना, एक माणूस आहेत आपल्याकडं, त्यांना देऊ.
हा बरं आम्ही लावू, काही त्याला लावायला लावा.
तुम्ही काय हातभार लावा. हा आणि इथं गॅसची सोय नाही,
मग काय हो?
मग
सरपण आणायचं स्वामीलवरून
बर.
हा
आणि चुलीवर स्वयंपाक करायचा.
ते कर, करेन व करेन, सगळं करते.
करशील का करशील का? हा
पण राहायला जरा हे गबाळ काढायला सांगा बस.
बर बर बरं मी काय ते कबळी कबळी हे मस्त सोय.
बर. आणि हम्म. हा हा.
हा
आणि मोठा पण आहे शेड.
हा मोकळाकडे आपल्याला टेन्शनच नाही आता. कवरे लोळा कवरे गोळा झोपा
लोळा म्हणजे काम करायचा विचार नाही वाटत तुमचा?
करता.
तुमचा?
अगं मग रात्रीचं काय, रात्रीचे कामं करायचे काय?
चला ही बाकी चर्चा नका करू,
हा
नाही.
पटलंय ना?
हा
हा हा हा पटलंय.
मग उद्योगाला लागावं लागा ना आता.
चालते चालते.
संध्याकाळी आहे ना करू आपण हे साफसफाई, तुम्हाला स्वच्छता करून देऊ.
हा
हा हा
एक लाईट पण लावू इथं.
हा हा.
हा लाईट लाव बरं का. आणि नसती लाईट नाही नाही आ, ए- एवढा उजेड तर लय होईल मला.
तसं काय इकून उघडा आहे, उजाड येतो वरून. हा
अहो पंखा लावा त्याला बोला की.
काय आला? आवाज येतोय, झोप येत नाही मला. मग सारखं उठून बसत जाईल.
नाही येत? अहो गरम होतं ना मग नंतर.
नाही.
पंख्याला तुम्ही कामगार आहेत, ऑफिसर नाही ना, एवढी सोय नाही.
मग
कामाला म्हणल्यावर काम करायचं.
काही नाही, लाईट टाका लावू.
नको.
मला झोप येत नाही लाईट असल्यावर.
हम्म.
मला अंधारातच माझी येते.
हम्म.
आणि इथं आपल्या बंगल्याचं काम चालू आहे ना, जवळ तांबाटे बिंबाटे आहेत. भाजीला लागलं तर हा ते भेटते ना तुम्हाला तांबाटे.
मग मनुष्य तांबडेच खायचे का?
टमाटे खायचे नुसते? आपण दोन वेळेचं जेवण बोललात की तुम्ही.
मग तांबाट्याची भाजी आणि भात येत असतो.
हा. वांगे वांगे.
वांगे आहेत आपल्याकडं.
हा आणि अ, तो- रताळे वगैरे काय ते विचारा की.
ते र- रताळ आहे का रताळ?
हा
रताळा आमच्या शेतीत नाही पिकत.
मा
नाही नाही,
नाही गाजर.
बायकोला मुळे लय आवडते हो.
हा
मुळे आता मग बी आणून लावू आणि मग आल्यावर खा.
आणि गाजर बिजर नाही का असं दुपारी खायला? जरा रक्त कमी आहे ना मला.
हा, थोडं रक्त वाढवलं तिचं.
हा.
तुम्ही कामाला आले का खायला आले?
अहो आता
अहो देतील ना, थांब ना, देतील ना, देतील ना, थोडं दमाने घे ना.
मग गाजर नाही, बीट आहे ते तर विचारा की.
हा ते नाही का, ते लाल बीट.
काय
अहो बीट बीट.
गोल गोल
हा लाल निघत मान रक्तावाने, त्यांना रक्त र- रक्त वाढत ना.
हा. अहो बीट बीट हा रक्त वाढतं त्याने.
हा बीट बीट.
कोणचं देठ? बीट होय,
हा हा.
डेट नाही, बीट.
बीट बीट बर.
ते ते आण द्या बरं का मा बायकोला.
हम्म.
मला एक माणूस तर तुम्हाला आणून द्यायला ठेवावं लागल.
आ, नाही आठवड्याचा
हा, मग मार्केटला जायचं घेऊन यायचं.
नाही तुम्ही जातेच आहे ना, तुम्ही जातेच आहे ना काही वस्तू आणायला.
आठवड्याचं करूया आम्ही. हा. हम्म.
नाही, आम्ही काल मार्केटला जातो.
मग येताना बीट घेऊन या भाऊ असं.
हा
म्हणजे ए बा बायकोला थोडं रक्त वाढ होईल.
नाही नाही, तुम्हाला असे चौशे करायचे असले ना,
हा हा जरा.
हा.
बीट आणा, गाजर आणा, याचे पैसे एक्स्ट्रा लागतील.
ए कबळे नको नको, ते पैसे कट करते मग.
बर आपणच आणू. होय ना, मग आपलं आपणच बघू राहू दे.
हा
आम्हाला काय करावं लागेल, वावर ऐकून काम करावं लागतील मग.
नाही नाही
नाही नाही नाही साहेब, नाही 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 नाही.
असं नाही, दुसरे लेबर आहेत ना आमच्याकडे, घरी बांधून डबा आणते तर खातीत.
हा हा बरं करू मग, क- करू सुरुवात आम्ही.
बर. हा हा
हा,
हा
सुरुवात करतो. बोच का आपण तिकडे राहिलं की.
हा ते राव तिकडे जाते, ये आवरायचं नाही.
हम्म. हे गबाळ काढायचं ना,
गबाळ संध्याकाळी काम झालं.
बरं संध्याकाळी काम झालं आता बिलकुल घेऊ कामाला, म्हणजे हाजरी लागून जाईल आपली.
बिलगुन घेऊ. हा हा चला चला, आम्हाला काम दाखवून द्या, आम्ही
चला
चला चला चला
करतो बघा लगेच. चला चला चला. बाळा चांगलं काम करायचं बरं का, ठेकेदाराचं काय बी आपल्याकडे तक्रार नकोय बघ. चला चला.
चला.
हिला इटा व्हायला लावतो
हा.
बर.
आणि तुम्हाला हे ना, हे प्लास्टर चालू आहे, हे गोण्याने भरायचं आणि तिसऱ्या मजल्यावर वर जाऊन द्यायचं
हा
काय
जिन्यानी.
तिसऱ्या मजल्यावर?
हा मग तुम्ही कामाला चालेत नाही इथं, झोपायला थोडे आलेत.
म्हणजे गोण्या भरायच्या आणि तिसरा मजल्यावर न्यायचं का?
गोण्यात भरायचं हे किंवा गमेले दे तिसऱ्या मजल्यावर जिन्याने जायचं असं.
बर.
अरे कमळे बाब्या नाही जागायचं गाडचं.
हा नाही जागायचा, मी आहे की तुम्हाला चढवायला वरती. चला चला चला, दमादमाने जाऊया आपण.
तू नेशील का मला वर?
मी नेते की तुम्हाला तिसऱ्या मजल्यावर तर जायचं आहे.
इटाची थप्पी दाखवून देतो तुम्हाला.
हा चल.
हा चला चला.
पिंटे, आधी इटाची थप्पी तो इटावर टाकायला लाग. तुम्ही आहे ना हे बोचक रूम मध्ये जाऊन तुमच्या ते वाटात मध्ये येईन ती पडन गुतून
हा हा बर.
बर बर चालतंय.
जाऊन द्या.
आणि साहेब मग मी काय करू?
तुम्ही ते कचतावर भरायला लागा तिथं.
बर बर चालतंय.
आणि ही इटा वाईन पिंटी, चल पिंटे तू इटा घे, लागा कामाला.
हा साहेब घमेल नाही व्हय तिथं? घमेल
गोणे गोणी घ्यायची, इथून घ्या एक गोणी.
ये गोणे पाहिजे.
हा घ्या, एक गोणी घ्या, काय नाही होत, कामाला आले तुम्ही.
बर बर.
कमळी कमळी नाव कमळी.
कमळी आहे का?
हा, मा बायकोचं नाव कमळी.
बरं बरं.
हा. माझं नाव बाबू, बाबूराव बाबूराव.
बाबू बाबूराव,
हा
हा
कमळाबाई बाबूराव.
बाबूराव.
वय वय.
आणि हिचं काय नाव आहे?
निकिता निकिता.
निकिता.
हा
आम्ही तिला लाडाने निक्की बोलतो.
निकिता, बरं झालं आता पिंटी म्हणलं होतं मी, आता नाव ध्यानात राहील.
हा हो हो हो.
बर
निकिता चल घे इथं, तुम्ही ती गोणी घ्या तिकडं.
कमळे बरोबर मा
बर. हा हा बर.
हा, तुम्ही जाऊन द्या ते आठ टॉप विराट रूम मध्ये चला.
मी जातो बोजत होतो.
हा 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 करतो करतो साहेब, आम्ही करतो करतो लागतो.
हा लागा कामाला, मी जेवण करून येतो.
ठेकेदार गेला वाटतं. ऐ कमळे
काय दिसत नाही मी काय करते ते.
कमळे चाल ना, चल ना.
काय चलना काय चलना चलना लावलंय. ठेकेदार गेला की तिकडं.
अगं निकिता तिकडे गेली इटा व्हायला. चला लवकर, चल ना, चला लवकर,
अहो पोरगी बघल की. काय माणूस आहे बाया, हा काय कधी सुधरत. चल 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 चल.
चल चल चल.
अहो तो ठेकेदारने पाहिलं तर आपल्याला.
गप ये ये. बरं काय आता कमळे, इकडे कोण नाही.
हा हा
ठेकेदार गेला जेवण करायला. निकिता तिकडे इटा वाहती.
अहो ते येईल की तो ठेकेदार.
नाही येणार, नाही येणार ते म्हणा, एक दीड तास नाही येणार.
हो का?
तोपर्यंत घेऊन आपलं आवरू. चाल ना.
काय आवरून घेऊया.
आता किती दिवस झाले पाहिलं ना रे.
तुम्ही तिकडं पण त्या कामावरती पण तसंच केलं म्हणून आपल्या कामावरून काढून टाकलं तिकडं, आणि इथं बी तसंच करताय व्हय.
बरं आताच कर, एक पप्पी दे मग मला.
काय तुमचं पण ना सोडा की हो.
दे ना बघ. याच करते तू.
चला, अहो निकिता येईल की.
नाही येणार का? मी येऊन दिसतोय.
नाही नाही चला, कोणतरी आलं तर इथूनही आपल्याला काढून टाकतील बघा. आपण कामाला सुरुवात करू. चला. अहो चला की, अहो चला की बाहेर.
ए अगं थांब ना. ए अगं तू चेनामध्ये ये ना.
अहो या की. अहो तो ठेकेदार जर आला ना, चला पहिले आपण कामाला सुरुवात करूया. चला चला. काय बाबा तुम्ही पण.
घाम आला का मला?
हा लय मला घाम आला.
घाम आला? नुसता घाम येतो का मला?
चल ती पोरगी एकटीच काम करते नाही, आपण काय इकडे आतमध्ये. हा तुम्हाला बी काय.
चल चल, परत ठेकेदार बोलल आपल्याला. चल.
वय वय. नमस्कार.
नमस्कार. तिकडे कुठे गेले ते?
आ आम्ही आज नवीनच रुजू झालो कामावर बघा.
असं का?
वय वय.
ते तुमचं जनावर आहे का?
हो माझा नवरा आहे ते, आणि तिथं माझी पोरगी आहे.
असं का?
हो हो हो.
हा हा.
हम्म. तुम्ही पण नवीनच आहे का इथं?
नाही, मी पहिल्यापासून इथंच कामाला आहे.
पकडला. हा हा. हे तिसऱ्या मजल्यावर न्यायचं नाही का?
हा हा, तिसऱ्या मजल्यावर न्यायचं डायरेक्ट.
बरं बरं ठीक आहे.
हा हा.
अहो अहो माझे हात काय पकडताय?
अहो,
अहो रेती इथे आहे, माझे हात काय पकडायला लागले तुम्ही?
इकडं आला ना ते, इकडंच आला हात. बरं,
हम्म.
उचला का? उचलू लागू.
अहो लय जाम झालं हे तर, थोडं खाली करा की.
हा, चल. हा हा, खाली करू.
हा खाली करा की हो.
हा बरं, खाली करतो जरा. हा हा हा.
हम्म, लय झाली बाबा.
अहो असं कस काय?
अहो माझा हात सोडा की हो.
अहो, उचला ना.
अहो अहो माझा नवरा आहे तिकडं.
काय नाही, तिकडे येते. उचला ना, धरा ना.
अहो अहो हा हा हात सोडना झाला बघा.
हा हा हा.
काय बाया माणूस आहे, पहिल्याच दिवशी मला हा अनुभव येतोय.
सोडू नको ना लय.
शे.
काय चवर हो.
आई ग, बाई आत्ताशी दुसरा मजला आलाय.
चला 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 चला
हो बाई, तुम्ही व्हाय पुढे व्हाय. काय बाई, रोजगार तर एवढा देत नाही, पण तिसरा मजला चढायचं म्हणजे लयच मोठं काम आहे बरं का हे.
बाई या इकडे, इथे इथं टाका, इथं टाका, टाका याच्यात टाका चौकडा असं फिरून. बाई तुम्हाला तर दम लागला हो. हा काम नाही केलं काय कधी तुम्ही?
अहो काय, अहो काम केलंय पण असं एवढं तिसऱ्या मजल्यावर व- खालून वर यायचं म्हणजे लय अवघड आहे बाई.
हा असं ना बाई तुम्हाला सवय नाही दिसत पण कामाची आहे ना?
होय की, आता सवय दिसत पोटा पाण्यासाठी करावंच लागतं की.
बरोबर आहे ना. हे बघा बाई, हो बाई, तुमचे मी अन माझे तुम्ही, वाट किती बघावी मोक्याची, अग देईन तुला कायमची पोरी दौलत ही तीन लाखाची, देईन तुला कायमची पोरी दौलत ही तीन लाखाची.
ओ ओ तू तुम्ही ना थोडस माझ्या बरोबर व्यवस्थित राहा. तुम्ही मगाशी खाली पण माझे हात पकडले ते रेती भरताना, आणि अ, आता पण तुम्ही अ, जवळीक साधण्याचा प्रयत्न करता.
बाय
मी माझ्या नवऱ्याला नाव सांगेल ना, अगोदरच बोलते.
नवरा पण ते तसे दिसत नाहीत नवरा तुमचा तर
नाही नाही, माझा नवरा चांगला आहे.
चांगला आहे लय एवढा एवढा जेव
हम्म. ते काय बी असू देत, माझा नवरा चांगला आहे म्हणजे चांगला आहे.
तुम्ही शोभत नाही पण बाई त्याला.
ते माझं काय ना मी बघून गेले, पण तुम्ही माझ्यापासून लांबच राहा सांगते अगोदरच.
बाई आपण एकाच कामावर आहेत आता.
मग मला काय सांगताय तुम्ही? ह्या नातामध्ये मी रेती आणायचं विसरले.
आईला बाई जरा चाबरी दिसत राव. हा पण तशी दिसत नाही बरं का, पण शक्यतो तशी दिसती परत. त्या बाईला आहे ना सोडावं नाही लागत, हिला आहे ना पट्टीतोच गाडी जे होईन ते होईन. बाई आहे आपल्या धोरणातच आहे बाई. आईला या नादात आहे ना या बाईच्या गोणी आपली इथं विसरली भाऊ. चला परत तिचं गाठ होती मधीच.
आयला ठेकेदार बसलेले गेले.
लय लांब आले हो. राम राम, नमस्कार नमस्कार.
नमस्कार, राम राम. काय नाही, ते तुम्हाला आपलं बांधकाम द्यायचं होतं
हा हा
ए कपडे चाल,
म्हणून आलो.
हा करू ना आता आपलं हे उरकात आलं इथलं करू चालू.
सुट्टी झाली जेवायला. जेवायला सुट्टी झाली, चाल चाल.
हा आली आली,
बर,
हे कामगार आलं जेवायला सुटायच्या मागे.
सेवा स्वतःची मागे.
हा
बर, आपण काय करू, तुम्हाला मी माझा प्लॅन दाखवतो.
चालेल.
अरे
आता दोन तीन दिवस झाले नवीन आले.
बापरो,
चला.
ओळखीचे आहेत का काय तुमचे?
आमच्या जवळच राहिला हे.
असं का?
हा. म्हणजे कधी कामाला ठेवलं याला?
तीन चार दिवस झाले आले घरी. तीन चार दिवस झाले.
असं का?
हा, तिघ जण आहेत ते.
हां
ते अं, मा- माणूस एक, त्यांची मंडळी एक आणि मुलगी एक, असे तिघ आहेत.
हां हां हां.
आणि त्यांना आपण राहायची सोय म्हणून हे शेड आहे ना इकडं.
म्हणजे आता जी बाई गेली ती मंडळी म्हणायला असं म्हणलं ते.
हा.
हो ठेकेदार, त्याची बायको सकाळी अख्ख्या गावभर बघत होती. आलं का लक्षात? त्याची बायको दुसरी आहे, याचं नाव बाबूराव आहे.
हा हा.
आलं का लक्षात? आणि तो काय म्हटला, बायकोन पोरगी आहे का?
बायकून पोरगी आहे म्हणला.
त्याला पोरग नाही पोरगी नाही असं आहे ते.
मग
आणि त्याची बायको अख्ख्या गावभर हिंडती. आणि हा लाभाट नाही, मागे एका बायाच्या मागे फिरत होता असा चार सहा महिने.
लबाडच दिसतो काय माणूस? हा हा.
अशी परिस्थिती. आता कोण बाई आणली काय माहिती हो.
काय माहित.
अवघडच परिस्थिती आहे भाऊ.
बरं झालं तुम्ही सांगितलं मला.
आता त्याच्या बायको सांगावं लागलं, ती रडत होती गावभर, याला विचार त्याला विचार, लई येड्यासारखी बघत होती भाऊ.
नाही नाही, ते मला काय म्हणले, मी आपल्या इथंच.
आणि ते त्याच्या बायकोने काय केलंय, तिच्या बापाने ना पैसे दिले, घर बांधून दिलं, पण भिताडा तशाच राहिल्या. भिताडे तीन तासाच कलर मारला येड्यासारखा, असं भिताडा राहिल्यात आणि झोपडीत स्वयंपाक करती.
हा हा.
आयला लई गाय करती राव ती, कोणाला येड लागल्यासारखं विचारती राव. काय अवघड परिस्थिती आहे बा.
काय झालं, ते छत्तीसगडवाले लेबर होते आपल्याकडं, ते गेले गावाकडं आणि मी त्याच अं, चिंतेगती आपलं बसलो होतो इथं खुर्चीवर आणि ते आले तिघं तिकून गेटमधून.
हां हां बर. मी काय करतो, त्याच्या बायकोला सांगतो, पण त्यांना इथं दाबून धरा.
हा.
त्याने आता मला पाहिलंय, मला ओळखीतो ना तो, तर ते काय करेल माहिती आहे का, इथून पळ काढीन.
हा. हा.
तर तुम्ही येताल दाबून धरा, मी जातो त्याच्या बायकोला. आलं का लक्षात?
चालन चालन.
हा बरं का, जाऊ दे, ती बिचारीला गाय वाय करती.
हा. नाही आता जेवायला लेबर कुठले भेटते ना आपल्याला, काही जेवायला सुट्टी झालेली आहे.
तुम्हाला काय, तुम्हाला लेबर कुठलेही भेटतील. हां चालेल. बरं तुम्ही काय करा, ते माझा प्लॅन बरं का, आणि तेवढं बघून घ्या आणि काम चालू करा लगेच.
हा हा हा. चालेल. व्हॉट्सअपला टाकून द्या मला प्लॅन.
हा व्हॉट्सअपला टाकून देऊ. जाऊ का मग मी? चालेल ठीक आहे.
हो चालेल चालेल. थांबतो मीच आता, जेवायला सुट्टी झाली, थांबून धरतो त्यांना.
हा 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 हा.
गेले वाटतं पाटील बरं का. मला काय पाहिलं नाही त्याने एवढं निवळ, पण आता त्यांचं काहीतरी गप्पा चालू होत्या, काहीतरी घराचा प्लॅन होता वाटतं त्यांचा. हम्म. जाऊ दे, काही असो, आपल्याला काय करायचं. चला आता आपण जेवण करून घेऊ. चला.
तुम्हाला कोणी सांगितलं तुमच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं म्हणून?
अहो हवालदार दादा, त्या पाटलाने सांगितलं मला. तबा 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 मानव तिथे ते चला चला चला.
चला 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 चल, धरू तिथं.
चला काम चालू द्या पटापट.
ए वीट खाली टाक, टाक ते वीट खाली टाक, पटकन ते वीट खाली.
हवा खेळ मानवर हवालदार दादा.
काय केलं तू? दुसरं लग्न केलं म्हणतात.
नाही ना.
मग हे, अं, तुमची बायको कस काय आली पोलीस स्टेशनला?
मला काय कुत्रा चावला होता का मग?
हा,
कुठे केली बायको?
पप्पा पप्पा हे कोण आहे?
हा हे बाई पोरगी पाहिलं का?
कोण आहे ती?
पा हवालदार दादा,
ओ चाललंय का इकडं?
तू कोण?
मी अ, मी अ, यांचीच बायको आहे.
पा पाहिलं का?
चल बाहेर चल बरं इकडे तू पटकन. हे काय चाललंय?
अरे ते
हा,
पा आता
चाललंय का ते तर सांगा.
काय करतोय?
तुम्ही हवालदार दादा पा.
हा,
ओ साहेब साहेब, अ,
पहिली लग्न केलेलं आहे तू, दुसरी केली मुलगी आहे.
पहिलं लग्न मग माझं लग्नाचा नवरा आहे माहितीये
हा?
काय
का? मग आमचं लग्न झालेलं आहे, किती वर्ष आले.
तुम्ही तुम्हाला बोलले तुमचं लग्न झालं नाही म्हणून, आणि खोटं बोलत काय माझ्याशी? निकी
आणि ही कोण हो?
पोरगी
पप्पा म्हणते कुशाल तुम्हाला पोरगी.
खरं खरं बोल,
कस
पहि- पहिल्या डावऱ्याची, पहिल्या डावऱ्याची तिची.
पट पटकन खरं बोल,
हा
हो तुम्हाला काही पटत का? काही लाज लज्जा आहे का नाही? हा
ओ साहेब, यो बाबा,
खरं बोल, खरं बोल, खरं बोल, काय केलंय तू? हा, तुझे
साहेब साहेब
यो बाबा.
रिपोर्ट येते.
साहेब माझं ऐका तुम्ही दोन.
हा बोल बोल पटकन बोल, काय आहे?
काय झालं साहेब, ही बाई बायको ना इतकी तोंड्या, मला बरंच पाय ना, तर शेवट इकून तिकून मी म- मजुरी करायला लागलो.
हा हा हा.
मजुरी करता करता ये बाई, ही बाई तिला कामाला होती एका अ, ठेकेदाराच्या हाताखाली.
नाही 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 नाही
तू खोटं बोलतो ना?
हो नका ना, हो
साहेब साहेब साहेब
मारा हवालदार दादा मारा,
तिला नका मारू, तिला नका मारू.
साहेब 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 मी
लोकांना मारा या.
काय?
बोलते मी बोलते मी बोलते.
हा
हा माझा नवरा नाहीये नाहीये, ह्याने माझ्याशी लग्न नाही केलेलं.
पा
नाही
ही कस
ही माझा पहिल्या नवऱ्याची पोरगी आहे, याचा माझा काय संबंध नाहीये.
हा.
थापड आहे हा खूप.
हवालदार दादा पप्पा म्हणली ती.
अहो असं काय बोलताय? पाटलांनी त्यांना सांगितलं म्हणतात, ते कंप्लीट करून पोलीस स्टेशनला आले आणि मला इकडे पाठवले पोलीस स्टेशननी. हा
मला सगळं मान्य आहे, पण हा नवरा नाहीये माझा. आमची काहीच चुकी नाही, आम्ही जातो. आम्ही
पा आता पा नवरा नाही म्हणते नवरा.
अगं खरं खरं सांग ना, काय काय झालं आपलं?
काय नाही झालेलं.
पा
अं, तुम्ही असे थापड.
साहेब मी सांगत होते, खोटं बोलायचं बाई, ऐका ना. काय झालं, मी तिकडे कामाला होतो ठेकेदाराच्या हाताखाली आणि या माईली किंवा त्या, मग तिला आमचं लपडं जमलं, लपडं जमलं.
पा
मग हिला कोण नवरा नव्हता, हिला बाप नव्हता.
मग या
मग घरी आणली,
या बाबा, या बाबा,
हा ना, हा ना हवालदार
मग घरी आणली आहे का नाही?
काय
पहिली असून दुसरी
आईच्या गावात बाबाच्या भावात
या बाबा, या बाबा.
आणली
साहेब साहेब तुम्ही लय लय थापडा माणूस आहे हा, खूप थापडा माणूस आहे.
तू. मग
तुम्ही याला घेऊन जा, घेऊन जा. आमचा याचा काय संबंध नाहीये.
आता पोलीस स्टेशनला जायचंय. चल आता, चल चल चल
जा घेऊन भाई.
आणि यांना हवालदार दादा यांना.
चल.
काय हे? हा?
बाय काय झालं?
अहो तो माझ्यावर जो माणूस होता ना, तो माझा नवरा बिवरा काय नाही, लय चालू.
हा नाही
त्याचं लग्न झालं होतं अगोदरच.
मला तरी वाटलंच होतं तो नवरा नसतं तुमच्यावाला बाई.
आम्ही वाचलो, मोठ्या संकटातून वाचलो. माझी पोरगी पण वाचली. बापरे.
पोलीस
पोलीस घेऊन गेले त्याला, आणि त्याची बायको आलेली होती पहिली, ती त्याला घेऊन गेली.
गेली का घेऊन?
हो हो घेऊन गेली.
बाई मी काय म्हणतो, पण माझं काय झालंच नाही अजून लग्न.
हम्म हम्म
मी होतो ना पोरीचा बाप.
अ, हो का?
हा
पण अ, तुमचं बाहेर पहिली बायको बिको काय नाही ना तुमचे?
नाही काहीच नाही, अजून लग्न नाही झालं बाई माझ्यावालं. कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. जमन ना मग बाई?
यांचा आवाज लय भारी आहे बरं का, मला चालते नाही पप्पा.
आणि तुला पण गाण्याची आवड आहे नाही का? मग आपलं मस्त सूर जुळतात बघ.
हो खूपच. हा ठीक आहे ठीक आहे चालेल.
तुला शिकीन मी गाणे. हा हा चल.
चालतंय, चला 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 चला.
हा चला.